ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संचचं वाटप करण्यात आलं. हेरले, चोकाक व जयसिंगपूर येथील 103 बांधकाम कामगार सभासदांना भांडी वाटप संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहापूर गाव अध्यक्षा सुमित्रा टोणे, उपाध्यक्ष प्रियांका पाटील यांच्या हस्ते भांडी वाटप करण्यात आली.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ पदरात पाडून घेण्यासाठी सर्व बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या कार्यालयाशी संपर्क साधला. तसेच शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील बरेच बांधकाम कामगार शासनाच्या योजनेपासून वंचित आहेत. तसेच सदरचे बांधकाम कामगार वर्षानुवर्ष रिन्युअल करून घेतात, पण ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या बांधकाम कामगारांना पदरात पाडून देण्यासाठी शासकीय अधिकारी किरकोळ किरकोळ त्रुटी काढून बांधकाम कामगारांना वेठीस धरण्याचं काम हे सरकार अधिकारी करत आहेत. अधिकाऱ्यांना बांधकाम कामगारांना लाभ मिळवून देण्यासाठी जाब विचारण्यासाठी बांधकाम कामगारांनी संघटित होणं गरजेचं आहे. कामगारांची एकजूट झाल्यास नक्कीच सदरचे अधिकारी बांधकाम कामगारांना ज्या काही योजना आहेत त्या पदरात पडून घेण्यास कामगार संघटना कटिबद्ध आहे, अशा सूचना महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ म्हणाल्या. यावेळी सलीम खानापुरे, हसन शेख प्रमुख उपस्थित होते. यावेळी रिहाना नगारजी, हसीना नगरजी, ज्योती कराळे, सरिता रायबागे, जमिनीला खतीब, शुभांगी मळके, रोहिणी पाटील, उज्ज्वला माळके, सविता पाटील, मनीषा देशिंगे यांच्यासह बांधकाम कामगार व सभासद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून संतोष पाटील.